नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. man dhaga dhaga jodte nava या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय मनोरंजक ट्विस्ट आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे. आनंदी ही आपल्या घरी जेव्हा घराच्या बाहेर तुळशी मातेला पाणी घालत असते त्याचवेळेस आता वासुदेव हा खूप नाचत आणि मोठ्या आवाजात गाणे म्हणत या आनंदीच्या जवळ आलेला असतो. तेवढ्यामध्ये आनंदीचे लक्ष त्या वासुदेवांकडे जाते. तर तो वासुदेव बोलतो, माई दान द्या. त्यावर आता ही आनंदी बोलते की देते. तेव्हा आता ही आनंदी घरामध्ये घाईघाई जाते आणि एका सुपामध्ये थोडेसे तांदूळ आणि एक नारळ घेऊन बाहेर येते. तेव्हा तर वासुदेव ह्या आनंदीकडे बघतो आणि बोलतो की पोरी तू काळजी करते, कसली काळजी करते तू एवढी, तुझ्या चेहऱ्यावर सारखी काळजी दिसते. आणि तू एक काम कर, गावामध्ये असणाऱ्या सिद्धेश्वर मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊन ये, तुझ्या सर्व काही काळजी देव मिटून टाकेल, असे पण हा वासुदेव या आनंदीला सांगतो. तेव्हा आनंदी हो जाईल मी नक्कीच त्या सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये दर्शनाला, असे ह्या वासुदेवाला बोलते. त्यानंतर आनंदी आपल्या हातामधील असणारे ते तांदूळ आणि एक नारळ या वासुदेवाच्या झोळीमध्ये टाकते आणि त्यानंतर वासुदेव नाचत गाजतच इथून जातो. तेवढ्यामध्ये सार्थक सुद्धा तिथे येतो. सार्थकने सुद्धा या वासुदेवाच्या तोंडातून या सिद्धेश्वराला दर्शन घेण्यासाठी जे सांगितलेले असते ते सर्व सत्य ऐकलेले असते. तेव्हा मात्र सार्थक या आनंदीला बोलतो की आनंदी, मी वासुदेवांचे सर्व काही बोलणे ऐकले आणि आपण नक्कीच या सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी नक्की जाऊयात, असे पण सार्थक या आनंदीला बोलतो. तर आनंदी ठीक आहे असे बोलते. इकडे ज्यावेळेस घरामध्ये वृंदाशलाका आणि ही सुद्धा असते तेव्हा मात्र ह्या तिघीजणी एकमेकींशी बोलत असतात. इकडे सार्थक या आनंदीला घेऊन आता सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये जातो. मंदिरामध्ये गेल्यानंतर आनंदी ही या सिद्धेश्वरासमोर हात जोडते आणि सिद्धेश्वराला बोलते की देवा, माझ्या आयुष्यामध्ये एवढं काही दुःख लिहून ठेवलं आहे रे, सुखाचे दिवस असे नाहीच रे, सारखं एका पाठोपाठ दुःख हे लिहूनच ठेवलं आहे देवा, असे पण ही आनंदी त्या सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये बोलत असते आणि रडत सुद्धा असते. माझा दादा इथेच मंदिरामध्ये दर्शनासाठी आला होता. तेव्हा मात्र आनंदीच्या हातामध्ये जे काही पूजेसाठी साहित्य आणलेले असते ते सर्व साहित्य आनंदी ही त्या पुजाऱ्याच्या हातात देते आणि बोलते की तुम्हाला माहीत आहे ना, माझा मनोजदादा चुकूनही असं करणार नाही, मग तुम्ही पण त्या दिवशी कोर्टामध्ये अशी साक्ष का दिली, असे पण ही आनंदी त्या मंदिरातील असणाऱ्या पुजाऱ्याला बोलते. त्यावर पुजारी बोलतात की जे खरं आहे ते मी सांगितलं. त्यानंतर इकडे ही आनंदी रडत असते. तेव्हा सार्थक बोलतो की प्लीज आनंदी तुम्ही रडू नका, किती दिवस असं रडणार आहे तुम्ही, असे पण सार्थक या आनंदीला बोलतो. तेवढ्यामध्ये एक कपल ह्या मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेली असते आणि त्यांना मोबाईलमध्ये काही सेल्फी फोटो काढायचे असतात. तेवढ्यामध्ये हे कपल या सार्थककडे येते आणि बोलते की प्लीज आमचा एक फोटो काढता का. त्यावर सार्थक बोलतो की अहो मला नेमकं वेळ नाही आहे. त्यावर हे कपल बोलते की अहो थोडासा वेळ द्या ना, आमच्या हाताने एवढे व्यवस्थित फोटो येत नाही आहे, प्लीज तुम्ही फोटो काढा ना, असे पण हे कपल या सार्थकला बोलते. त्यानंतर mobile ह्या सार्थकला फोटो काढण्यासाठी देणार, तेवढ्यामध्ये मनोजच्या गाडीचा लाल रंगाचा फोटो या mobile मध्ये या सार्थकला दिसतो, परंतु त्यावेळी सार्थकच्या ते काही लक्षात नसते. त्यानंतर हे कपल आता फोटो काढण्यासाठी समोर पोज देत असतात, तर सार्थक ते mobile मध्ये त्यांचे फोटो काढत असतो. त्यानंतर सार्थक घाईघाई त्यांचा mobile त्यांच्या हातामध्ये देतो आणि इकडे आनंदीजवळ येतो. आनंदीला बोलतो की आनंदी, तुम्ही किती दिवस असं रडत बसणार, अहो देवासमोर तरी प्लीज असं रडत जाऊ नका, असे पण सार्थक या आनंदीला बोलतो. तेवढ्यामध्ये सार्थकच्या लक्षात येतं की मनोजदादा लाल रंगाची कारच ह्या मंदिरामध्ये दर्शनासाठी घेऊन आला होता आणि त्या माणसांच्या mobile मध्ये सुद्धा लाल रंगाचीच कार होती. तर सार्थक या आनंदीला बोलतो की मनोज दादांच्या गाडीचा नंबर काय होता, तेव्हा ही आनंदी या मनोजच्या गाडीचा नंबर सांगते. आता सार्थकला सर्व काही सत्य आठवतं. सार्थक लगेच धावत पळत पुन्हा त्या कपलच्या पाठीमागे जातो आणि बोलतो की प्लीज तुमचा mobile मला पाहिजे. त्यावर हे कपल बोलतात की आमचे फोटो छान आले, कशाला तुम्हाला आमचा mobile पाहिजे. त्यावर सार्थक बोलतो की आमचं थोडंसं काम आहे. तेव्हा आता हे कपल या सार्थकच्या हातात तो mobile देतात. तेव्हा सार्थक तो त्या mobile मध्ये मनोजचे सर्व काही फोटो बघत असतो. तेव्हा सार्थकच्या लक्षात येतं की ह्या फोटोमध्ये तर मनोज हा गाडी चालवत नाहीये, नेमका पिवळ्या कुर्त्यावाला माणूस कोणीतरी गाडी चालवतंय, मनोज दादा गाडी चालवत नाहीच आहे, असे ह्या फोटोमधून सार्थक समोर सिद्ध होतं. सार्थक ते सर्व काही फोटो लगेच काढून इकडे आनंदीकडे घरी येतो. इकडे तर आनंदीला वाटतं की सार्थक घरीच गेले आहे. तेव्हा आनंदी धावत पळत घरी येते आणि सुधाला बोलते की सार्थक सर इकडे आले का. तेवढ्यामध्ये सार्थक सुद्धा तिथे येतो. तर आता सार्थक ह्या आपल्या हातामधील असणारे सर्व काही फोटो सुधाला आणि आनंदीला दाखवतो आणि बोलतो की हे बघ आई, या कुर्त्यामध्ये जो काही माणूस आहे ना तो पिवळ्या रंगाचा कुर्ता घातलेला माणूस आहे आणि मनोज दादा नाहीये. ह्या मनोज दादाच्या गाडीमध्ये हा माणूस गाडी चालवत असल्याचे सर्व काही स्पष्ट दिसतंय, असे पण हा सार्थक या आपल्या घरातील सर्वांना सांगतो. परंतु सुधा काही ते मानायला तयार नसते. सुधा बोलते की नाही सार्थक, तू फक्त तुझ्या मेवण्याची सुटका करण्यासाठी हे सर्व बोलतोय. माझ्या नवऱ्याला ज्या मारेकऱ्याने मारले आहे ना त्या तुझ्या मेवण्याने त्याला शिक्षा झालीच पाहिजे, असे पण ही सुधा रडतच या सार्थक समोर बोलते. त्यावर सार्थक बोलतो की हे बघ आई, एका महिन्याच्या आतमध्ये जर मी ह्या खऱ्या मारेकऱ्याला जर तुझ्यासमोर आणून उभे केले नाही ना तर त्याच दिवशी मी आनंदीला घटस्फोट देईल, असे पण सार्थकने आता ह्या सुधाला सांगितलेले असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सार्थक व आनंदी दोघेही रूममध्ये जातात. तेव्हा तिथे आकांक्षा जाते. तर आकांक्षाला हे सर्व काही सार्थक फोटो दाखवतो आणि बोलतो की हे बघ आकांक्षा, यामध्ये सुद्धा बाबांना मनोज दादाने मारलेलं नाहीये, हा पिवळ्या रंगाचा कुर्तेवाला माणूस जो आहे ना त्यानेच बाबांना मारलेलं आहे, असे पण सार्थक या अक्कूला बोलतो. तेव्हा आकांक्षा लगेच बोलते की हा जो शर्ट आहे ना तो शर्ट मला माहीत आहे आणि मी तो बघितलेला पण आहे आणि हा नक्कीच त्या केदारचा शर्ट आहे, असे पण ही आकांक्षा या सार्थकला बोलते. आणि त्याच वेळेस सार्थकच्या डोक्यामध्ये ट्यूब पेटते की नक्कीच ह्या केदारनेच बाबांचा अपघात घडून आणलेला आहे, असे पण या सार्थकला आता वाटत असते. त्यानंतर आता सार्थक व आनंदी दोघेही या केदारच्या रूममध्ये जातात आणि केदारचा जो पिवळ्या रंगाचा शर्ट आहे तो शोधू लागतात. आता सार्थक व आनंदीने ह्या केदारच्या रूममधून तो शर्ट गायब केलेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की केदारने तर गुपचूप सर्व काही ह्या सार्थकने जे सुधाला फोटो दाखवलेले असतात ते सर्व फोटो दाखवताना बघितलेले असते. इकडे सार्थक व आनंदीने ह्या केदारचा तो पिवळ्या रंगाचा शर्ट गायब केलेला असतो. दुसरीकडे केदार धावत पळत रूममध्ये येतो आणि तो शर्ट चेक करू लागतो, परंतु तो शर्ट काही तिथे सापडत नाही. त्यानंतर इकडे ही आकांक्षा तिथे येते. आकांक्षा बोलते की काय सापडतो तू एवढं केदार? तर केदार बोलतो की अगं माझे थोडेसे कपडे घरामध्ये नाही आहे, असे म्हणत केदार तो शर्ट खूप काही शोधू लागतो, परंतु आता तर तो शर्ट या आनंदी व सार्थकने गायब केलेला असतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.